नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झालेली आहे. मात्र यंदा प्रस्थापितांना धक्का देण्यासाठी अपक्ष सरसावले. छावा संघटना, वंचित आघाडी आणि भाजपचे अपक्ष उमेदवार यांच्यामुळे पक्षाच्या उमेदवारांसमोर एक नवं आव्हान उभं राहिलंय.
नाशिक लोकसभा मतदारसंघात खरी लढत होते ती युतीचे उमेदवार हेमंत गोडसे आणि आघाडीचे समीर भुजबळ यांच्यात. मात्र या दोन्ही प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांना अपक्ष उमेदवारांचा थोडाफार फटका बसणारच आहे. एकीकडे समीर भुजबळ यांच्या पारंपरिक मुस्लिम आणि दलित मतांचं विभाजन वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारामुळे होणार आहे, तर दुसरीकडे हेमंत गोडसे यांना भाजपचे बंडखोर माणिकराव कोकाटे आणि छावाचे करण गायकर यांच्या भूमिकेचा फटका बसण्याची शक्यता आहे. प्रस्थापितांना कंटाळलेल्या मतदारांसमोर यंदा आमचा देखील पर्याय असल्याचा दावा दोन्ही अपक्ष उमेदवार करतायत.
या सगळ्या निवडणुकीमध्ये मी जे चित्र पाहतोय त्यामध्ये तरुण वर्गाने ही निवडणूक फार हातात घेतलेली आहे. मी जिथे जातो तिथे ते अतिशय लहान अठरा अठरा वर्षाची मुलं आणि अगदी तीस वर्षापर्यंतची मुलं ही झुंडीच्या झुंडी या ठिकाणी येतात आणि मला पाठिंबा जाहीर करताय आणि सगळी निवडणूक आम्ही करू, तुम्ही काही करायचे नाही, अशा प्रकारे हे वातावरण निर्माण होतंय. एकंदरीत निवडणुकीचा कल काय आहे याच्यावर माझ्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे ही निवडणूक अतिशय व एकतर्फी होणार आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये यावेळी नाशिकचा लोकसभेचा खासदार हा अपक्ष निवडून जाणार आहे.
सत्ताधारी आणि विरोधक हे दोघंही या नाशिक जिल्ह्यामध्ये वारंवार प्रतिनिधित्व करत असताना अपयशी ठरल्यामुळे आज जनतेमध्ये आम्ही जेव्हा जातोय, जनतेमध्ये जेव्हा आम्ही फिरतोय, जनतेचा एकच नारा आहे, हे सत्ताधारी पण नको आणि विरोधक पण नको. त्याचं एकमेव कारण म्हणजे हे लोक निवडणुका जिंकल्यानंतर पुन्हा कधीही या गावांकडे फिरले नाही, कधी या गावांचा विकास केला नाही.
नाशिक लोकसभा मतदारसंघात यंदा काटेकी टक्कर होईल असं चित्र आहे. गोडसे आणि भुजबळ यांच्या लढाईत जे वीस पंचवीस हजार मतं निर्णायक ठरू शकतात ती अपक्षांनी जर घेतली तर परिस्थिती दोन्ही उमेदवारांसाठी कठीण होणार आहे.
पक्षाला मोठा फटका या अपक्षांचा बसतो असं दिसतं. नाशिकमध्ये जर आपण विचार केला तर माणिकराव कोकाटे हे सध्या स्ट्रॉंग अपक्ष म्हणून हा एक चेहरा आहे आणि ते शिवसेनेचे जे उमेदवार आहे हेमंत गोडसे यांचे मतं खातील, त्याच्यात जातीय समीकरणं आहेत. त्याचप्रमाणे माणिकराव हे भाजपचे असल्यामुळे भाजपचीही मतं त्यांना काही प्रमाणात मिळू शकतात आणि नाशिकमध्ये अपक्ष उमेदवार हा कुठल्या तरी उमेदवाराला पाडण्यात कारणीभूत ठरू शकतात.
कोकाटे आणि गायकर हे दोघेही गोडसेंना मिळणाऱ्या मराठा मतदानावर परिणाम करू शकतात. त्यामुळे अपक्षांना गांभीर्यानं घेत त्या दृष्टीनं रणनीती आखण्याचं आव्हान दोन्ही प्रस्थापित उमेदवारांसमोर असणार हे निश्चित. Chandan Pujadhikari, T V nine Marathi, Nashik.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.